आज राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. कोसळणाऱ्या पावसामुळे ठिकठिकाणी पाणीच पाणी झाल्याचे चित्र आहे. तर राज्यात अनेक भागात आज अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रभर पावसाच्या सरी. राज्यामध्ये सर्वत्र दमदार पावसाने हजेरी लावल्याने मुंबई आणि उपनगरासह राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे. मुंबई शहरात पावसाची दमदार हजेरी लागली आहे. हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई उपनगर, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात आज अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे समुद्रकिनारी भागात नागरिकांना जाण्यास प्रशासनाच्या वतीने मनाई करण्यात आली आहे. तसेच राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर काही ठिकाणी धोधो पाऊस आज कोसळतोय. वसई विरार नालासोपारा परिसरात पावसाची संततधार सुरू आहे. संपूर्ण परिसरात काळेकुट्ट ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. जोरदार पाऊस पडत आहे. मागच्या 3 ते 4 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. आजच्या हवामान वातावरणावरून दिवसभरात आणखी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही तुरळक सखल भाग सोडले तर शहरातील मुख्य रस्त्यावर कुठेही पाणी साचले नाही. विरार चर्चगेट पश्चिम रेल्वे सेवा तसेच शहरातल्या वाहतूक सेवा सुरळीत सुरू आहेत. संततधार पावसामुळे ग्रामीण भागातील शेतकरी सुखावला आहे. शेतकऱ्यांनी भात पेरणी सुरुवात केली आहे. विरार पूर्व मनवेल पाडा परिसरात आज सकाळी पाणीच पाणी झाल्याचे पाहायला मिळाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.